दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे थकीत अनुदान त्वरित मिळावं, तसंच महायुतीनं निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे दरमहा एकवीसशे रुपयाचं अनुदान लाडक्या बहिणींना तातडीनं लागू करावं, या प्रमुख मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता सुरेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जिल्हा महिला आघाडीनं सोलापूर जिल्हा अधिकारी यांचं दालन ठोठावलं. शिवसेना जिंदाबाद. निवडणुकीत केवळ मतदानापुरती गॅरंटी, सत्तेवर आल्यानंतर मात्र कोलांटी, असली कूटनीती बंद करा, नाहीतर खुर्ची खाली करा, लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपयाचं अनुदान मिळालंच पाहिजे, अशा घोषणांनी परिसर महिलांनी दणाणून सोडला. यावेळी महिला आघाडीनं जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून महिलांच्या प्रश्नांवर, लाडकी बहीण योजनेच्या अनुदानित अडचणींवर महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे लेखी निवेदन दिलं. यावेळी महिला आघाडीच्या लोकसभा क्षेत्र प्रमुख शशिकला चिवडशेट्टी, शहर संघटक प्रीती नायर, स्वाती रुपनर, उपजिल्हा संघटक ज्योती माळवतकर, गीता मदन, श्रीदेवी बगले, मीनाक्षी गवळी, मीना सुरवसे, जोहरा रंगरेज, सुनीता लोंढे, सुनंदा शिरूर, नागमणी भंडारी, दीपाली पवार, आशा कदम, शहनाज गायकवाड आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.